या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते नवव्या आंतरराष्ट्रीय युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स फेअर दोन हजार पंचवीसचं शानदार उद्घाटन बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नेस्को एक्झिबिशन सेंटर, हॉल क्रमांक चार, गोरेगाव पूर्व, मुंबई येथे करण्यात आलं. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात एसजीएमए तर्फे आणि महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना नार्वेकर यांनी सोलापूरला जागतिक स्तरावरील गारमेंट हब बनवण्यासाठी कटिबद्ध असल्याची आणि सोलापूर येथे शासनातर्फे कौशल्य प्रशिक्षण केंद्र देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा यावेळी केली. यावेळी माजी वस्त्रोद्योग मंत्री आणि सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये दीडशेहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड सहभागी होत असून तीस हजार युनिफॉर्म डिझायनर्स, पंधरा हजार फॅब्रिक इनोव्हेशन्सचं प्रदर्शन येथे होणार आहे. भारतातील युनिफॉर्म उद्योगातील पहिला ए आय आधारित व्हर्च्युअल फॅशन शो या प्रदर्शनात आयोजित केला गेला. पासष्ट अब्ज डॉलर्सच्या जागतिक युनिफॉर्म मार्केटमध्ये वाढीच्या संधी उघडणारं, मेक इन इंडियाला पाठबळ देणारं हे एक महत्वाचं बी टू बी व्यासपीठ आहे. हे प्रदर्शन नेस्को एक्झिबिशन सेंटर, हॉल क्रमांक चार येथे सव्वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आलं आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.